Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलची पर्यावरण पूरक प्रभात. इचलकरंजी येथील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये माझी वसुंधरा अभियान सहा पॉईंट झिरो व इको क्लब अंतर्गत इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींच्या पर्यावरणपूरक घोषवाक्य बनवण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थिनींनी त्या घोषवाक्याचे पोस्टर बनविले. समाजामध्ये पर्यावरणपूरक जागरूकता निर्माण होण्यासाठी सदर पोस्टरचा उपयोग करून आज सकाळी विद्यार्थिनींनी मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढली. यामध्ये विद्यार्थिनींनी कचऱ्याचे वर्गीकरण, स्वच्छतेचे संवर्धन, प्लॅस्टिकला नकार, पर्यावरणाचा आधार, ऊर्जा वाचवा जीवन वाचवा, लव्ह फूड हेट वेस्ट यासारख्या अनेकविध पर्यावरणपूरक घोषणा दिल्या. त्यानंतर इको क्लबच्या योजना प्रमुख शिक्षिका सौ आर एस रॉड्रिक्स यांनी सर्व विद्यार्थिनींना ऊर्जा बचत, कचऱ्याचे संवर्धन व जलप्रतिज्ञा याची शपथ देऊन पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करून त्याची अंमलबजावणी करण्यास सांगितले. यावेळी मुख्याध्यापिका सौ ए एस काजी, पर्यवेक्षिका सौ व्ही एस लोटके, पर्यवेक्षक S S Koli, K A Patil, D D Koli, S H Mujawar, M R Chavan, S S Deshpande यांच्यासह सर्व शिक्षक, बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री.